जयंत पाटील सभागृहात नाहीत, पण भविष्यात त्यांची जागा चित्रलेखा पाटील घेतील, राजू शेट्टी. शेतकऱ्यांच्या बाजूनं आवाज उठवण्याची संधी जयंत पाटील यांच्या माध्यमातून विधान परिषदेत मिळाली. शेतकरी कार्यकर्ते यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात जयंत पाटील यांनी विधान परिषदेमध्ये आवाज उठवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. रायगडच नव्हे तर संपूर्ण राज्य व देशातील जयंत पाटील आधारस्तंभ होते. दुर्दैवानं ते सभागृहात नाहीत. त्यांची जागा भविष्यात चित्रलेखा पाटील घेतील असा विश्वास प्रतिपादन स्वाभिमानी पक्षाचे संस्थापक माजी खासदार राजू शेट्टी यांनी कुरळ इथं आयोजित पीएनपी चषकाच्या उद्घाटन प्रसंगी केले. यावेळी राजू शेट्टी म्हणाले की पीएनपी चषकाची भव्यता बघून नृपाल पाटील व चित्रलेखा पाटील यांचं खूप कौतुक करावेसं वाटतं. रायगड जिल्ह्याच्या जडणघडणीत ज्यांचा मोलाचा वाटा आहे त्यांचा स्वर्गीय प्रभाकर पाटील यांच्या चळवळीच्या विचारांची प्रतारणा न करता पुढील पिढी काम करत असल्याचं पाहून खूप अभिमान वाटला. पीएनपी चषकाचे भव्य दिव्य स्वरूप पाहून या स्पर्धेतून आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू तयार होतील यात तिळमात्र शंका नाही. गोरगरिबांच्या, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारे आहेत, त्यामुळे त्यांचा गौरव होणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी, कामगार व कष्टकऱ्यांचे कैवारी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रभाकर पाटील यांच्या नावानं ही स्पर्धा भरवण्यात आली आहे. मागील वर्षी झालेल्या क्रिकेट स्पर्धेचं राज्यभर कौतुक झालंय. दर्जेदार असे क्रिकेटचे सामने झाले. या खेळाच्या माध्यमातून क्रिकेट खेळाडूंना चांगली संधी देण्याचा प्रयत्न नृपाल पाटील आणि चित्रलेखा पाटील यांनी केलाय. पीएनपी चषक क्रिकेट स्पर्धेचं नाविन्य असं स्थान आहे, ते टिकलं पाहिजे. या खेळाची उंची वाढली असून अनेक नवीन खेळाडू राज्य राष्ट्रीय पातळीवरती नेण्याचा प्रयत्न यातून होत असल्याचा आनंद आहे, असं जयंत पाटील म्हणाले. यावेळी व्यासपीठावर शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील, शेकापचे ज्येष्ठ नेते शंकरराव म्हेत्रे, रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य द्वारकानाथ नाईक, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप राज्य चिटणीस मंडळाचे खजिनदार अतुल म्हात्रे, जिल्हा चिटणीस सुरेश खैरे, अर्बन बँकेच्या अध्यक्षा सुप्रिया पाटील, पीएनपी चषकाचे आयोजक नृपाल पाटील, जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील, ॲडव्होकेट राजन पाटील, शैला पाटील, सौरभ शेट्टी, माजी नगर अध्यक्ष प्रशांत नाईक, माजी नगरसेवक अनिल चोपडा, ॲडव्होकेट गौतम पाटील, पंचायत समिती माजी सभापती सुरेश पाटील, महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघाचे अध्यक्ष विजय गिदी, शेकाप तालुका चिटणीस अनिल पाटील, तुकाराम पाटील उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.